या माणसाला आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे अशीही माहिती समजते. या मुलांची सुद्धा सुटका करण्यात आलेली आहे. आता व्यक्तीला ताब्यात घेतल्यानंतर त्याची जेव्हा चौकशी होईल या सगळ्या प्रकरणात नेमकं त्याचं काय म्हणणं होतं, कुठल्या कारणासाठी अशा पद्धतीनं त्यानं हे कृत्य केलेलं होतं, याबाबतचे तपशील आता येत्या काळात निश्चित स्पष्ट होतील. साधारणपणे 20 ते 25 मुलं या ठिकाणी डांबून ठेवली गेलेली होती, मात्र या विकृत माणसाला आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. ही गर्दी सुद्धा या संबंधित इमारतीच्या खाली जमलेली आपण बघतोय. आता ही मुलं नेमकी कोण आहेत, त्यांना कशासाठी इथं आणलं गेलेलं होतं आणि अशा पद्धतीनं डांबून का ठेवलं गेलं, शिवाय त्यानंतर अशा पद्धतीने या माणसानं हा व्हिडिओ शूट करणं, तो प्रसिद्ध करणं, यामागे नेमकं काय कारण होतं? व्हिडिओमध्ये त्याची जी मागणी आहे त्या व्यक्तीची की मला काही लोकांशी बोलायचं आहे, माझ्या काही मागण्या आहेत असं तो म्हणतोय, या सगळ्या संदर्भातला नेमका खुलासा आता पोलीस तपासातूनच यापुढे येईल. सध्या हा संबंधित व्यक्ती पोलिसांच्या ताब्यात आहे. rohitarya असं या आरोपीचं नाव आहे. त्या व्हिडिओमध्ये तो स्वतः आपलं नाव सुद्धा सांगतोय. या सगळ्या 20 ते 25 मुलांची सध्या सुटका करण्यात आलेली आहे असं समजतंय.
कुछ भी पैसों की डिमांड तो है ही नहीं, इमोरल तो बिल्कुल भी नहीं है. सिंपल कॉन्वर्सेशंस करने हैं और जिसके लिए मैं इन बच्चों को हॉस्टेज लिया है. ये मैंने एक प्लान के तहत ही हॉस्टेज लिया है. Let's change 4 मैं सच में करने वाला था, करने वाला हूँ. अगर जिंदा रहा तो मैं करूंगा, अगर मैं मर गया तो.
प्रतिनिधी नंदकिशोर गावडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी या संदर्भात आपण बोलूया. नंदकिशोर, नेमकं काय घडलेलं आहे? पोलिसांनी या व्यक्तीला ताब्यात घेतलं असं कळतंय. ही मुलं नेमकी कुठे आहेत, ती सुरक्षित आहेत का?
सर्व जी मुलं होती, जवळपास 10 ते 15 मुलं होती, या सर्वांना पोलिसांनी सुखरूप जे आहेत ते बाहेर काढलेले आपल्याला पाहायला मिळते. अर्धा एक तासापूर्वी हा जो व्यक्ती होता तो मनोरुग्ण असल्याचं सुद्धा समोर येतो. याच व्यक्तींना सर्वांना एक गोष्ट सांगायची म्हणून एका रूममध्ये बोलवलं होतं आणि त्यामध्ये रूममध्ये त्या सर्व मुलांना डांबून ठेवण्यात आलेलं होतं. त्यानंतर त्याने व्हिडिओ करून सोशल मीडियावरती टाकलेलं आपल्याला पाहायला मिळत होतं. त्यानंतर खऱ्या अर्थानं जे स्थानिक पोलीस होते किंवा स्पॉट कमांडो होते ते सर्व घटनास्थळी दाखल झालेले होते. मोठी बघ्यांची गर्दी सुद्धा त्या ठिकाणी झालेली होती. काही पालक सुद्धा त्या ठिकाणी पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळत होते. आणि त्या दरम्यान जर पाहायला गेलं तर स्थानिक पोलिसांनी या मनोरुग्णाची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र ह्या रेस्क्यू करत या संपूर्ण जी मुलं जी अडकलेली होती त्यांना सध्या सुखरूप काढलेली आपल्याला पाहायला मिळते. सध्या हा जो आरोपी आहे तो मानसिक रुग्ण असल्याची जी प्राथमिक माहिती आहे ती समोर येते. मात्र टप्प्याटप्प्याने आता पोलीस चौकशी करतायत, नेमकं याचा हेतू काय होता या संपूर्ण गोष्टी आता चौकशी दरम्यान समोर येतील. स्थिती
नंदकिशोर, या मुलांसंदर्भात आणखी काही तपशील मिळू शकलेत का? साधारण कुठल्या वयाची ही मुलं आहेत, त्यांच्या पालकांची परवानगी होती का त्यांना इथं पाठवण्यासाठी?
नक्कीच ही संपूर्ण जी मुलं होती ही जवळपास 10 ते 15 मुलं होती आणि जवळपास 15 ते 20-22 वयोगटातली संपूर्ण मुलं होती आणि ह्या संपूर्ण जी वयोगटातली मुलं होती हे एका ठिकाणी आलेली आपल्याला पाहायला मिळत होती. आणि त्यानंतर जर पाहायला गेलं तर यात जो मनोरुग्ण होता त्यांनी काही सांगायचं आहे अशा पद्धतीची माहिती देत त्यांना एकत्र बोलवलं, एका रूममध्ये बोलवलं आणि त्याच्यानंतर हा संपूर्ण प्रकार घडलेला आपल्याला पाहायला मिळत होता. त्याच्यानंतर डांबल्यानंतर खऱ्या अर्थानं ह्या मनोरुग्णानं व्हिडिओ काढलेले होते. ही संपूर्ण जी घटना आहे ती powai येथील आहे आणि जो व्हिडिओ काढलेला होता तो सोशल मीडियावरती टाकलेला आपल्याला पाहायला मिळत होता. काही व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा त्या मनोरुग्णानं टाकलेला आपल्याला पाहायला मिळत होता. त्यामुळे प्राथमिक माहिती समोर येत होती की हा संपूर्ण जो मनोरुग्ण होता तो पैशांसाठी हे सर्व गोष्टी करतोय, मात्र त्याला कोणाशी तरी बोलायचं होतं, काहीतरी सांगायचं होतं अशा पद्धतीचा व्हिडिओमध्ये त्याने उल्लेख केलेला होता. त्यामुळे नेमका त्याचा मोटिव्ह काय होता हे चौकशी अंतीच समोर येईल.
आता या आरोपीला ताब्यात घेतलेल्या नंदकिशोर असं सुद्धा समजतं. या पुढची नेमकी प्रक्रिया कशी असेल, चौकशी दरम्यान आणखी काही खुलासे होण्याची शक्यता?
नक्कीच जर पाहायला गेलं तर संपूर्ण 10 ते 15 जी मुलं होती त्यांना पोलिसांनी रेस्क्यू करण्यात आलेलं आपल्याला माहिती जी आहे ती पोलिसांनी दिलेली आपल्याला पाहायला मिळते. आरोपीला सुद्धा ताब्यात घेतलेला आहे. आरोपीची पूर्ण चौकशी होईल, नेमकं त्याचं मोटिव्ह काय होतं, या पाठीमागचा नेमका उद्देश काय होता हे खरं तर चौकशी अंती समोर येईलच. मात्र सध्या त्या संपूर्ण जे मुलं होती त्यांना सोडण्यात आलेलं आहे, त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि ज्या आरोपी आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळते.
जी या सगळ्या मुलांच्या पालकांशी काही संवाद होऊ शकला का? त्यांनी या सगळ्या संदर्भात काही प्रतिक्रिया दिल्यात का?
नक्कीच अजून आत्ताच हे संपूर्ण जे प्रकरण आहे ते अर्धा तासापूर्वीच घडलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे अजून पालकांशी संपर्क झालेला नाही. मात्र जे मुलं आतमध्ये होती त्यांना स्थानिक पोलीस जे आहेत ते घटनास्थळी किंवा स्पॉट कमांडो आहेत ते घटनास्थळी जलद पोहोचल्यामुळे कुठेतरी जे रेस्क्यू आहे ते फास्ट झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे अद्याप पालकांशी कोणत्याही प्रकारचा संपर्क जो आहे तो झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. मात्र पोलीस सतर्क झाल्याने वेळीच जर पाहायला गेलं तर बिल्डिंगमध्ये आत जाऊन या संपूर्ण जे मुलं आहेत त्यांना रेस्क्यू केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
ज्या ठिकाणी यांना डांबून ठेवलं गेलेलं होतं या सगळ्या मुलांना, त्या ठिकाणी आता सध्या नेमकं काय घडतंय, तिथे काय नेमकं सध्या सुरू आहे घटनास्थळावर?
नक्कीच जर पाहायला गेलं तर संपूर्ण स्थानिक जी लोक होती त्यांनी खरं तर तिथे गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळते. एक बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगच्या बाहेरही संपूर्ण गर्दी जी आहे ती झालेली आपल्याला पाहायला मिळते. बातमी मिळताच लवकर जे तिथले स्थानिक पोलीस आहेत ते खरं तर अलर्ट मोडवरती झालेले आपल्याला पाहायला मिळतात. अतिरिक्त आयुक्त आहेत ते खरं तर संपूर्ण माहिती घेत होते आणि त्यानंतर जर पाहायला गेलं तर तिथली जी स्थानिक परिस्थिती हाताळत पोलिसांनी आतमध्ये जाऊन या संपूर्ण मुलांची सुटका केलेली आहे. मात्र जे मुलं आहेत ते बाहेर आलेले आहेत, मुलं खरं तर सुखरूप आहेत आणि जे पोलीस आहेत ते आरोपीला घेऊन आता स्थानकाकडे, पोलीस स्थानकाकडे गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. मात्र या संपूर्ण दरम्यान मोठ्या प्रमाणात जर पाहायला गेलं तर बग्यांची गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते.
जी नंदकिशोर, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
मुंबईतल्या powaiमध्ये एक धक्कादायक घटना घडलेली होती, ती म्हणजे साधारण 20 ते 25 मुलांना एका व्यक्तीनं डांबून ठेवलेलं होतं एका खोलीमध्ये, पण सुखरूपपणे आता या मुलांना सोडवलं गेलेलं आहे असं समजतंय. आणि या मुलांना डांबून ठेवलेल्या या आरोपीचा एक व्हिडिओ सुद्धा समोर आलाय, Pudhari Newsच्या हाती लागलाय, बघूया.
मैं rohitarya. Suicide करने की जगह मैंने एक प्लान बनाया है और कुछ बच्चों को इधर हॉस्टेज रखा है. मेरे को ज़्यादा डिमांड्स नहीं है, बहुत सिंपल डिमांड्स है, बहुत मॉरल डिमांड्स है, बहुत एथिकल डिमांड्स है. और मेरे कुछ सवाल है, मुझे कुछ लोगों से बात करनी है, उनको सवाल पूछने हैं, उनके जवाब पर अगर मुझे काउंटर क्वेश्चन है तो मुझे काउंटर क्वेश्चन पूछना है, लेकिन मुझे ये जवाब चाहिए, मुझे दूसरा कुछ नहीं चाहिए. ना मैं टेररिस्ट हूँ, ना मेरी बहुत बड़ी पैसों की डिमांड है, कुछ भी पैसों की डिमांड तो है ही नहीं, इमोरल तो बिल्कुल भी नहीं है. सिंपल कॉन्वर्सेशंस करने हैं और जिसके लिए मैं इन बच्चों को हॉस्टेज लिया है. ये मैंने एक प्लान के तहत ही हॉस्टेज लिया है. Let's change 4 मैं सच में करने वाला था, करने वाला हूँ. अगर जिंदा रहा तो मैं करूँगा, अगर मैं मर गया तो कोई और करेगा, लेकिन होगा ज़रूर. इन्हीं बच्चों के साथ होगा अगर इनको हार्म नहीं होता है तो, because the slightest wrong move from your end will trigger me.
तर त्या व्यक्तीचा आपण हा व्हिडिओ सुद्धा ऐकलेला आहे, Pudhari Newsच्या तो हाती लागलेला आहे. जवळपास 20 ते 25 मुलं होती, त्या सगळ्यांना एका रूममध्ये डांबून ठेवल्याची माहिती त्यांना दिलेली आहे. आपण बघतोय पोलिसांनी त्या सगळ्या मुलांची सुखरूप सुटका केलेली आहे, आरोपीला सुद्धा ताब्यात घेतलेला आहे. अखेर पोलिसांच्या चौकशीतून नेमकी काय माहिती समोर येते हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. स्थानिक पोलिसांनी सगळ्यांना सुखरूप बाहेर काढलं. powaiमध्ये खरं तर एकंदरीत हा प्रकार घडल्याचं आपण बघू शकतो. एका व्यक्तीनं काही मुलांना रूममध्ये डांबून ठेवल्याचं आपण बघतोय. त्या व्यक्तीचा ज्यानं डांबून ठेवलेलं होतं या सगळ्या मुलांना, त्याचा व्हिडिओ सुद्धा समोर आलेला आहे. हा पूर्वनियोजित प्लॅन होता, मला सगळ्यांशी बोलायचं होतं आणि म्हणून मी हे केलं असं त्या व्यक्तीचं म्हणणं सुद्धा समोर येत आहे. अखेर पोलिसांच्या चौकशीतून नेमकी काय माहिती समोर येते हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. अखेर मिळालेल्या माहितीनुसार सगळ्या मुलांची सुखरूप सुटका झाली आहे.
मैं rohitarya, मैं rohitarya. Suicide करने की जगह मैंने एक प्लान बनाया है और कुछ बच्चों को इधर हॉस्टेज रखा है. मेरे को ज़्यादा डिमांड्स नहीं है, बहुत सिंपल डिमांड्स है, बहुत मॉरल डिमांड्स है, बहुत एथिकल डिमांड्स है. और मेरे कुछ सवाल है, मुझे कुछ लोगों से बात करनी है, उनको सवाल पूछने हैं, उनके जवाब पर अगर मुझे काउंटर क्वेश्चन है तो मुझे काउंटर क्वेश्चन पूछना है, लेकिन मुझे ये जवाब चाहिए, मुझे दूसरा कुछ नहीं चाहिए. ना मैं टेररिस्ट हूँ, ना मेरी बहुत बड़ी पैसों की डिमांड है, कुछ भी पैसों की डिमांड तो है ही नहीं, इमोरल तो बिल्कुल भी नहीं है. सिंपल कॉन्वर्सेशंस करने हैं और जिसके लिए मैं इन बच्चों को हॉस्टेज लिया है.